Kudal Malvan विधानसभा महायुतीचे उमेदवार निलेश राणे यांचा आज धुरीवाडा मालवण येथे असंख्य कार्यकर्त्यांसह जोरदार प्रचार. माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांनी हरी खोबरेकरांनी नारायण राणे यांच्यावर केलेल्या टीकेवर बोलताना सांगितले की त्यांची बरोबरी नारायण राणेंशी होऊ शकत नाही, त्यामुळे आता ते काहीही वायफळ बोलत राहणार.
सध्या सर्वच ठिकाणी निवडणुकीच्या विधानसभाची निवडणुका लागलेली आहे 20 नोव्हेंबरला. तर त्याच्या दरम्यान सर्वच उमेदवारांचा वेगवेगळ्या स्तरावरती जोरदार प्रचार चालू आहे. तर आता आपण आपल्यासमोर आहेत तिकडचे माजी नगरसेवक,
नगराध्यक्ष.
माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर.
असू दे, असू दे.
तर त्यांना विचारूया, त्यांचा जो उमेदवाराचा जो प्रचार चालू आहे निलेश राणेंचा, तर तो कशा प्रकारे चालू आहे आणि जनमानसातून त्यांना कशा प्रकारे प्रतिक्रिया भेटत आहेत. महेशजी, काय सांगाल तुम्ही?
आम्ही सध्या निलेशजी राणेंचा प्रचार करतो तर ते विजयाचा नाही, तर त्यांना जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल यासाठी करत आहोत. कारण त्यांचा विजय निश्चित झालेला आहे. कारण मागील 10 वर्ष त्यांच्याकडे कुठलंही पद नसताना आमदारकीचं ते ज्याप्रमाणे काम करतायत ते आमदारकीला लाजवेल असं आहे. आणि आमचे आदरणीय राणे साहेब जे मागील 34 वर्ष आम्हाला नेतृत्व लाभलंय, भक्कम नेतृत्व, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, खासदार झालेले आहेत, त्यांच्या या नेतृत्वाखाली आज आम्ही या ठिकाणी निवडणूक लढत आहे. निलेश राणे हे एक अभ्यासू, सुशिक्षित आणि उच्च शिक्षित असे आमचे उमेदवार आहेत, ज्यांना एक प्रकारचं विजन आहे आणि मालवणसाठी ते ते विजन ते पार करण्यासाठी आपण त्यांना मोठ्या मताच्या ठिकाणी निवडून देऊया. परत परत सांगतो की विजय आपला निश्चित आहे. फक्त निलेश राणे साहेबांना मताधिक्य किती जास्तीत जास्त मिळवून देण्यासाठी आम्ही हा प्रयत्न करत आहोत.
निलेश राणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा आपली निशाणी.
धनुष्यबाण.
नक्कीच. त्याचप्रमाणे काल हरी खोबरेकर यांनी एक जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये नारायण राणेंवरती जोरदार टीकास्त्र सोडलेली, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
नाही ना, त्यांच्या प्रतिक्रियेला काय आपण उत्तर देण्यासारखं नाही आहे. राणे साहेब हे म्हणजे कुठे त्यांच्या जवळपास बसत नाहीये, त्याच्यामुळे त्यांच्या प्रतिक्रिया नाही.
इफ्तार पार्टी करणाऱ्यांनी हिंदुत्वाची भाषा आम्हाला शिकवू नये असं त्यांचं वक्तव्य आहे, तर त्यावरती काही सांगू शकाल का?
इफ्तार पार्टी काय?
इफ्तार पार्टी करणाऱ्यांनी, इफ्तार पार्टीला सहभाग देणाऱ्यांनी आम्हाला हिंदुत्वाची भाषा शिकवू नये किंवा हिंदुत्व आम्हाला शिकवू नये.
हा, असं ते म्हणतात. लोक काय म्हणतात ते बघितलं पाहिजे. ते हवं ते सांगतायत ना, ते एलिगेशन करतच आहेत ना आमच्यावर चुकीचे, त्याच्याप्रमाणे असेल सगळं.
नक्कीच काका काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात.
या आता जो जो प्रश्न तुम्ही विचारलात हिंदुत्वाबद्दल, यांना माहिती नाही. मी त्यांना आता प्रतिप्रश्न असा करेन, हिंदू म्हणजे काय हे मला आधी पहिल्यांदा कळून दे. त्यांना आधी हिंदू म्हणजे काय ते त्यांना माहिती आहे, त्यांना कळून दे.
नक्कीच त्यांच्याही आपण प्रतिक्रिया आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. आपला जो संपूर्ण प्रचार जो चालू आहे, तर त्या प्रचारामध्ये जनसामान्यांकडून आपल्याला कशा प्रकारे प्रतिक्रिया आहे निलेश राणेंबद्दल?
जनसामान्यांकडून उत्स्फूर्त अति प्रतिसाद आहे. त्यांना फक्त 20 तारखेची वाट बघतायत. तुम्हाला नक्कीच मताधिक्य दिसेल निलेश साहेबांचं.